चिमणी उडून गेली, मला खाक जायचं नव्हतं एला.
तर तुम्ही बघता आता लय वातावरण बिघडलंय, लय इकडून जोराचं आभाळ आलंय, आभाळ लय भरलंय, इकडून नांदेडकडून पाणी येते वाटायलंय आता. आणि अशा वातावरणामध्ये गरम गरम चहा प्यायला लय आवडते. तर आता पूजा चहा करून आण बरं. तर इकडून पाणी पडतंय, आता चहा पिऊया गरम गरम.
काय
तुला काय खायचंय? चहा
भजे.
भजे
भजे खायचं आतू पप्पा पप्पा
बिस्किट खायचे.
बरं बिस्किट.
ए गोबऱ्या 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 बाबा
तुला काय खायचे?
खावड्या खावड्या म्हणायचं.
चहा सोबत बिस्किट खायचे?
हा भजे खाणार नाही भेट संपून गेले.
जा बिस्किट
बरं चला आता मग जाय बिस्किट आण जाय.
जा बिस्किट आण ना, आपण चहा पिऊया आता. चहा म्हणलाय तर आवाज देऊन सांगलाय बघ तुला.
काय म्हणून
त्याच्या आवाज बंद कर का तुझा?
करा मित्र,
का
तिला बंद करा बरं.
काय काय
उगा म्हणलं.
काय उगा म्हणलं गं?
तर चला बघूया आपण आभाळ. हा बाबा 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 काय भरून आलंय आभाळ. अरे रे रे रे,
अरे बाळा, काय आभाळ इथंच बघायला, तिकडे गेला शेताकडे कापूस सगळा वाया.
काय शेताकडे जायला कुठं जाऊ द्यायला, दोन दिवस आले उघडच नाही गेले पाणी.
अरे शेतकऱ्याची वाट लागून गेली की आता.
बघ काय आभाळ.
पाणी आलंय.
दारूचा वास आला, दारूचा वास आला कोणता बसतो तर मरण आलंय की आला की
हा
काय मिळणार.
आला आला. चला मध्ये चला, वारं सुटलंय घरात चला.
चला आता वातावरण बिघडालंय आता.
आणि गेला कापूस सगळा.
काहीच बिघडलंय ते उघडच नाही गेले, काय करावं ते. चला चहा करा गरम गरम.
ते पसारा घेऊन
उतरून या म्हणजे. झाली माय?
घरात जा. पिऊ घरात जाय. चल घरात. अरे वा, काय का वाटणार बाई तुला?
कसा मित्रांनो, वारं सुटले आहे.
तर बघा किती मोठं पाणी आलेलं आहे, जोरदार पाणी पडायला इकडं तिकडं. तर अशा थंडगार पाण्यामध्ये गरम गरम चाय बिस्किट खायला.
नऊ.
कापूस किती खराब आला इकडे. दोन दिवस झाले उघडत नाही गेले, काय नाही, उगाच पडायला इकडे.
ऊन पडले काय?
कापसाचा लागला.
मी एक करायलो.
हा
मला एक करायचं. मला पावसात उद्याला उद्या चहा झाला काय?
थांब की. थांब.
उद्या चहा झाला काय?
उद्या चहा झाला काय?
झाला झाला.
आण आण लवकर आण.
लवकर आण, आण, आण. लवकर आण.
घ्या.
पिऊला दे.
ठेवला.
हो
तू इथं कोणता? छोटा.
तसं.
मला ना
तर चहा आलेला आहे गरम गरम. हा दिले आता खायला, खाऊया पाण्याला बघत बघत. लय छान वाटतं असं पाण्यामध्ये गरम गरम चहा बिस्किट खायला. तर या तुम्ही चहा घ्यायला. तुम्हाला पाणी पडू लागल्यानं काय आवडते खायला मला कमेंट करून सांगा.
मला.